MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पत्रकार संरक्षण कायदा करण्यासाठी इंडियन जर्नलिस्ट एसोसिएशन रस्त्यांपासून संसदेपर्यंत संघर्ष करेल, सेराज अहमद कुरेशी यांचे आवाहन. पैसा, सत्ता, जात आणि धर्माच्या प्रभावाखाली पत्रकारिता करू नका, देवानंद सिन्हा यांचे प्रतिपादन. इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचा सातवा आंतरराष्ट्रीय पत्रकार पुरस्कार परिषद आणि चर्चासत्र छत्रपती संभाजीनगर येथील महाराष्ट्रातील मौलाना आझाद संशोधन केंद्र सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भारत आणि प्रदेशातील शेकडो पत्रकार सहभागी झाले होते. परिषदेला संबोधित करताना प्रमुख पाहुणे इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सेराज अहमद कुरेशी यांनी महाराष्ट्र सरकारवर टीका केली आणि म्हणाले की सरकारने पत्रकार संरक्षण कायदा बनवला आहे, परंतु पत्रकारांना त्याचे फायदे अद्यापही खऱ्या अर्थाने मिळत नाहीत. पत्रकारांना देशाचा चौथा स्तंभ म्हटले जात असले तरी आजही पत्रकार त्यांच्या हितासाठी लढत आहे. सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पत्रकार संरक्षण कायदा करण्यासाठी भारतीय पत्रकार संघटना रस्त्यांपासून संसदेपर्यंत संघर्ष करेल. महाराष्ट्र सरकारने विधान परिषदेत शिक्षक मतदारसंघासारखे पत्रकार मतदारसंघ निर्माण करावेत, जेणेकरून पत्रकारांना पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी विधानसभेत त्यांचे विचार मांडता येतील. पत्रकारांच्या हिताचे रक्षण आणि सध्याच्या वातावरणात पत्रकारितेसमोरील आव्हान यावर ते म्हणाले, पत्रकारांनी प्रामाणिक आणि सकारात्मक पत्रकारितेवर भर देण्याची गरज आहे. ते म्हणाले की प्रत्येक शब्दाचे स्वतःचे स्वरूप असते, म्हणून पत्रकारांनी शब्दांच्या निवडीकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. बदलत्या वातावरणात पत्रकारांना वेळोवेळी कार्यशाळा आयोजित करून आणि त्यांना नवीन अत्याधुनिक तंत्रज्ञान सुविधा आणि सोप्या भाषा शैलीचे ज्ञान देऊन प्रशिक्षित करणे आवश्यक आहे. विशेष पाहुणे इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनचे झारखंड राज्य अध्यक्ष देवानंद सिन्हा म्हणाले की पैसा, सत्ता, जात आणि धर्म यांच्या प्रभावाखाली येऊन पत्रकारिता करू नये. कार्यक्रमाचे अध्यक्ष मराठवाडा राज्य अध्यक्ष मोहम्मद तबीश होते आणि राज्य सरचिटणीस मिर्झा शफीक बेग यांनी संचालन केले. कार्यक्रमाचे समन्वयक मोहम्मद तबीश यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी पत्रकारितेत उत्कृष्ट काम करणाऱ्या पत्रकारांना आचार्य बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार, सन्मान आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले.
या परिषदेत महिला विंगच्या राष्ट्रीय सचिव मधु सिन्हा, नेपाळचे ज्येष्ठ पत्रकार इस्तेयक आलम, चंदन महतो, प्रेम स्वरूप श्रीवास्तव, सय्यद झाकीर हुसेन, विदर्भ प्रदेशाध्यक्ष सय्यद तन्वर अली, राज्य संघटन मंत्री सलीम मोहम्मद कुरेशी पालघर, जावेद शेख यवतमाळ, ॲडव्होकेट राहुल शेंडे गडचिरोली आदी उपस्थित होते. मोहम्मद जावेद अख्तर बिहार, मोहम्मद अनवरुल हक लखनौ, मंजूर अहमद पख्तून जम्मू काश्मीर प्रदेशाध्यक्ष, शैलेश सिंग वाघेला गुजरात प्रदेशाध्यक्ष, अनिल खडसे हिंगोली, जावेद खान राज्य उपाध्यक्ष महाराष्ट्र, मोहम्मद ताबेश प्रदेशाध्यक्ष मराठवाडा महाराष्ट्र, मिर्झा शफीक महाराष्ट्र महासचिव, हमीम शेख लातूर, बिलाल कुरेशी उस्मानाबाद, गणेश धनगर जळगाव, सय्यद अहमदनगर जिल्हाध्यक्ष अहमदनगर, शेखर शेख, शेखर अहमद पख्तून जिल्हाध्यक्ष एवं अध्यक्ष औरंगाबाद, आमिर खान जिल्हा जालना, झाकीर भाई, शेख मुजीब आदी शेकडो पत्रकार उपस्थित होते. MAREGAON WARTA, जावेद शेख, कळंब, यवतमाळ.